मुंबईत ठिकठिकाणी रस्ते आणि फुटपाथ पालिकेकडून कामांसाठी खणले जातात. आता तुम्ही दृश्यांमध्ये जे खोदकाम पाहताय ते काही पालिकेनं केलेलं नाहीये, तर चक्क चोरांनी हा फुटपाथ खोदलाय. कशासाठी? तर जमिनीखालची MTNLची तांब्याची केबल चोरण्यासाठी. मुंबईच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गावर दादर TT पासून माटुंगा महेश्वरी उद्यानापर्यंत चोरांनी ठिकठिकाणी फुटपाथ खणून ठेवलाय. त्यातून तब्बल 6 ते 7 लाख रुपये किमतीची तांब्याची केबल चोरली. आता हा प्रकार उघडकीस कसा आला त्याचीही वेगळी कहाणी आहे. वडाळा भागात राहणारे रहिवासी आणि सामाजिक कार्यकर्ते निखिल देसाई याच परिसरातून जात असताना त्यांना खोदकामाबद्दल संशय आला. त्यांनी पालिकेचं F उत्तर विभाग कार्यालय गाठलं आणि कामाबद्दल माहिती मिळवली. त्यानंतर हे धक्कादायक वास्तव उघडकीस आलं. घडलेली घटना त्यांनी लोकमत मुंबईला सांगितली.
दादर TT circle से किंग सर्कल महेश्वरी उद्यान तक का main road doctor BA road का फुटपाथ है, वो उसके नीचे से MTNL का केबल जाता है और वो केबल कॉपर का है जिसका रिचार्ज वैल्यू, रीसेल वैल्यू भी बहुत है। तो 1 जून से ये फुटपाथ खोदी जा रही थी, जबकि BMC के कमिश्नर का रिटर्न ऑर्डर है सब वार्ड के लिए कि 1 जून के बाद कोई नई खुदाई नहीं होनी चाहिए और रास्ते और फुटपाथ चलने लायक हो जाने चाहिए। तो मुझे बहुत ताजुब हो रहा था कि इतना सारा कैसे खोदे जा रहे हैं ये लोग। तो मैंने बहुत सारी आवाज़ उठाई। BMC मेरा वार्ड, ये जो एरिया है वो F north ward में आता है। तो तब कहीं जाके पता चला कि ये कुछ 4-5 स्क्रैप डीलर ने मिलके ये MTNL का कॉपर केबल चोरी करने का बड़ा प्लान बनाया था और रात को ही खोदते थे वो लोग। और ये अलर्ट रहने से और BMC में कंप्लेन देने से अभी ये जो 5 लोग पकड़े भी गए।
हा सगळा प्रकार पालिकेच्या निदर्शनास आल्यानंतर तात्काळ कारवाई केली. पालिका अधिकारी राहुल शिंदे म्हणतात, दादर माटुंगा परिसरात अनधिकृतपणे खोदकाम करून MTNLच्या तांब्याची केबल चोरीला गेली. या संदर्भात MTNLने माटुंगा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. ज्या ठिकाणी अनधिकृतपणे खोदकाम झालं तिथे नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून पालिकेकडून काम सुरू करण्यात आलंय. MTNLनं माटुंगा पोलीस ठाण्यात या संदर्भात तक्रार दाखल करताना 400हून अधिक टेलिफोन लाईन्स ट्रिप झाल्याचं म्हटलंय. प्रामुख्याने दादर TT सर्कलच्या आसपास लाखो रुपये किमतीची 105 मीटर तांब्याची तार चोरीला गेल्याचं यातून समोर आलं. ज्या ठिकाणी खोदकाम झालंय तिथं आणखी केबल असल्यानं चोर पुन्हा तिथं येऊ शकतात अशी शक्यता होती. पोलिसांनी त्यानुसार सापळा रचला. रात्री उशिरा 5 जण आले आणि केबल चोरी करत असताना दिसले. साध्या वेशात आधीच दबा धरून बसलेल्या पोलिसांनी 5ही जणांना अटक केली. आरोपी भंगार विक्रेते असल्याचं चौकशीत समोर आलंय. त्यांच्या टोळीत आणखी काही जण असल्याचा पोलिसांना संशय आहे. या संदर्भात अधिक तपास सुरू आहे. या घटनेनंतर मुंबईत जर आता कुठे खोदकाम दिसून आलं तर ते पालिका किंवा प्रशासनानंच केलं असेल याची शाश्वती नाही असंच म्हणावं लागेल. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, दादर.